Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. देशासह महाराष्ट्रातही लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी सोमवारी 20 तारखेला मतदान होत आहे. नाशिकमध्ये अपक्ष उमेदवार शांतिगिरीजी महाराजांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांनी सोमवारी त्र्यंबकेश्वर येथील मतदान केंद्रावर मतदान केलं. यावेळी त्यांनी मतदान यंत्रालाच हार घातला, तसंच यंत्राला नमस्कार करून मंत्रही म्हटले. आता महाराजांवर आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शांतिगिरीजी महाराज विविध कारणांनी चर्चेत आहेत. आज त्यांनी तसं त्यांच्या अनुयायांनी निवडणूक नियमांचा भंग केला. आज सकाळी अपक्ष उमेदवार शांतिगिरीजी महाराज यांनी आपले 25 ते 30 सहकाऱ्यांसह मतदान केंद्र क्रमांक 205 इथं जाऊन मतदान केलं. यावेळी त्यांनी विनापरवाना मतदान केंद्रामध्ये मोबाईल नेला होता. सबंध मतदान प्रक्रियेचं चित्रीकरण केलं. मतदानानंतर मतपेटीला हार घातला. त्यामुळे निवडणूक कर्मचारी आणि केंद्र अध्यक्षांची चांगलीच धावपळ उडाली होती. त्यांनी शांतिगिरीजी यांना परावर्त करण्याचा प्रयत्न केला, मात्र अन्य कशाचाही विचार न करता शांतिगिरीजी यांनी मतदान यंत्रालाच हार टाकला. त्यामुळे एकच खळबळ उडाली. याबाबतची माहिती मिळाल्यानं तहसीलदारांच्या सूचनेवरून त्र्यंबकेश्वर पोलिसांनी शांतिगिरीजी महाराज यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला.